नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप दिवसांनी व्हिडिओ शूट केलेला आहे आणि आज मी बनवलेले आहे मस्त झणझणीत असं वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत म्हटलं आणि वांग्याची भाजी म्हटलं तर सर्वांच्या आवडीचं. तर आज आपण जे वांग्याचं भरीत बनवणार आहोत ते बनवणार आहोत कच्च्या फोडणीचं. तर चला, वांग्याचं भरीत कसं बनवायचं तेही मस्त झणझणीत आणि चटपटीत असं ते आज आपण पाहूयात. तर भरीत बनवण्यासाठी पाहू शकता तर मी घेतलेले आहेत हे साहित्य आपलं रेडी आहे आणि ही जी आहे ना ती भरताची वांगे घेतलेली आहे. तर ऑलरेडी मी काय केले आहे की धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही भाजूनच घ्यायची आहे, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवायची आहे. आणि ही घेतलेलं आहे कांदा पात. आता सीझन आहे त्यामुळे कांदा पात अवेलेबल सहज होते आणि कांदा पात वापरून आपल्याला भरीत बनवायचं आहे. ज्यावेळेस कांदा पात नसेल त्यावेळेस कोथिंबीर तुम्ही वापरू शकता. एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कारण आज आपण मस्त झणझणीत असं हे भरीत बनवणार आहोत त्यासाठी. आणि 9 ते 10 लसूण पाकळ्या सोलून घेतलेलं आहे. तर हे एवढं साहित्य जे आहे ना आपलं रेडी आहे. तर चला, सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, जे वांगं आहे ना त्याला आपण हे बघा अशा सुरीच्या साहाय्याने ना असं कापून घेऊया. आणि याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कापून घेतल्यानंतर ना लसूण आणि हिरवी मिरची या भेगेमध्ये आपण टाकणार आहे. सगळ्यात अगोदर आपण काय करू, हे असे कापून घेऊया. थोडंसं असे मध्यभागी याचे काप गेले पाहिजे, अशा पद्धतीने कापायचं. म्हणजे काय होतं की वांगं जे आहे ना ते पटकन भाजलं जातं, त्यासाठी आतमध्ये कच्चं राहत नाही, काही नाही. तर हे बघा अशी भेग आपण पाडली होती. आता याच्यामध्येच आपल्याला काय करायचं आहे, आपण हे हिरवी मिरची आणि लसूण घालणार आहे. जसं वांगं भाजतं ना, त्या वांगे भाजण्यासोबतच काय होतं की हे हिरवी मिरची आणि लसूणही भाजतो, त्यामुळे त्याची चव एकदम जबरदस्त लागते. या कच्च्या फोडणीचं जेव्हा आपल्याला वांग्याचं भरीत बनवायचं असतं त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने वांगं भाजताना त्यामध्येच हिरवी मिरची आणि लसूण घाला, म्हणजे ते दोन्हीही भाजतं, त्यामुळे चवही छान लागते. तर चला, जे आपण ज्या असं म्हणजे चिरून जे घेतलेलं आहे ना तिथेच आपल्याला ह्या हिरवी मिरची आणि लसूण भरायचं आहे. त्यामुळे काय होतं की लसूण आणि मिरची ते भाजून निघते, त्यामुळे मस्त त्याचं झणझणीत ठेच्यासारखी चव येते. त्यामुळे आपण हे असं करत असतो, वांगं भाजताना त्याच्यामध्ये मिरची आणि लसूण टाकत असतो. तर चला, आता बरेच जण आहे ना काही सोबतच जसं वांगं भाजताना त्यामध्ये टॅमॅटोसुद्धा भाजून घेतात, पण टॅमॅटो भाजून घातलेला आवडत नाही, त्यामुळे ते मी भाजायला घेतलेलं नाही. मी कच्चा टॅमॅटोवरून बारीक करून टाकणार आहे. ते बघा सगळं आता दोन्ही वांगे मी असं करून घेतलं. थोडंसं तेल लावूया म्हणजे वांगं पटकन भाजतं आणि भाजल्यानंतर जी वरची साल आपल्याला काढून टाकावी लागते ती पण पटकन निघते, म्हणून दोन्ही साईडने असं हे तेल लावून घ्यायचं वांग्यांना. तर चला आता हे वांगं तयार आहे. आता आपल्याला काय करायचे की हे शेकून घ्यायचं आहे, म्हणजे हे भाजून घ्यायचं आहे. तर गावाकडे जर असेल चूल असेल तर तुम्ही चुलीतसुद्धा भाजू शकता, त्याच्यात पटकनही भाजल्या जातात चुलीमध्ये. आता आपल्याला गॅसच्या फ्लेमवरच हे भाजून घ्यायचं आहे. एक 5 मिनटं लागतात, पटकनही भाजतात हे वांगे. भाजायला जास्त वेळ लागत नाही, काय फक्त मध्ये मध्ये आपल्याला असं आलटीपलटी करून वांगं व्यवस्थित सगळीकडनं भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा त्याच्यामध्ये आपण लसूण पण टाकला, लसूण पण भाजतो, त्यातली मिरची पण भाजते आणि वांगंही व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता याआधी आपण फोडणीतून वांग्याचं भरीत म्हणजे वांगे भाजूनच वांग्याचं भरीत पाहिलेलं आहे, वांगं फ्राय पाहिलेलं आहे, काळ्या मसाल्यातील वांग्याची भाजी पाहिलेली आहे, हिरव्या मसाल्यातील पाहिलेली आहे.
लाल मसाल्यातील सुद्धा पाहिलेली आहे. तर आज आपण मस्त झणझणीत कच्च्या फोडणीचं वांग्याचं भरीत बनवत आहोत, कारण सीझन आहे आणि वांगेसुद्धा मस्त भेटतात थंडीच्या दिवसात. त्यामुळे चला तर वांग्याचं मस्त भरीत बनवूया. तर वांगं बघा भाजलेलं आहे, असं दाबून पाहू शकता बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित भाजलेलं आहे आणि सगळीकडनं व्यवस्थित ते वांगं भाजलं गेलेलं आहे. गॅस करूया बंद आणि थोडा वेळ मी जाळीवरच ठेवते आणि थंड झालं मग ही आपल्याला वरची साल काढून घ्यायची आहे. तर चला थंड झालं की हे बघा वांगं भाजल्यानंतर ना ही जी वरची तुम्हाला काळपट वांग्याची जी साल दिसते ना जळलेली, ते पूर्णपणे काढून टाकायची आहे, काळा अजिबात ठेवायचं नाही आहे. तर चला तर ही साल सर्व मी काय करते काढून घेते. हे बघा वांगं मस्त भाजले त्यामुळे साल पण पटकन निघते. तर चला बघा तर वांगं आता हे अशाच पद्धतीने तर याची पण आपण साल काढून घेऊया. दोन्ही वांग्यांची आपण हे वरचं काळं जे आहे जळलेलं ते काढून घेऊया. तर चला आता हे साफ करून घेतलेलं आहे. आणि ती वांग्याची देठंसुद्धा आपण काढून टाकूया. आणि आता फोडणी द्यायची नाही काही नाही, कच्च्याच फोडणीचं वांगं आहे. तर हे अगोदर आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. ते मिरच्या ज्या आहेत ना ते आपण मिसरूच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने तुम्ही अशी कट करून घ्या. आणि यातला जो लसूण आहे ना त्याचेसुद्धा मी बारीक काप करून घेणार आहे. आणि आपल्याला चमच्याच्या साहाय्याने किंवा जर तुमच्याकडे जो पाटा असतो त्याचा वरवंटा असेल किंवा असा भत्ता असेल ना, ते असं मिक्स करून घ्या. म्हणजे काय होतं की मिरची आणि जो लसूण आहे ना तो वांग्याच्या भरतामध्ये व्यवस्थित मिक्स होतो. थोडासा हलकासा असा ठेचून घ्या, म्हणजे जसं काही खरडा बनवतो अगदी त्याचप्रमाणे हे वांग्याचं भरीतसुद्धा चवीला जबरदस्त लागते. तर मी भत्त्याच्या साहाय्याने मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा तर व्यवस्थित सर्व हे मिक्स झालेलं आहे. आता काय करायचं आहे, अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता याच्यामध्ये आपण घालूया अर्धा चमचा जिरे. आता ही कच्ची फोडणी आहे म्हणजे याच्यात काही फोडणी वगैरे द्यायची गरज नाही. चवीनुसार मीठ. आता याच्यामध्ये टाकूया बारीक चिरलेला कच्चा कांदा घेतलेला आहे मी आणि बारीक चिरलेला टोमॅटो. आता मी असंच चिरून घेतलेला आहे आणि ही कांद्याची पात. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं 1-2 चमचे साधारण तेल. तर ही कच्च्या फोडणीचं पण भरीत तुम्ही बनवून पहा, चवीला पण एकदम छान जबरदस्त लागतं आणि मेन म्हणजे ना झटपट होतं. आता आपण हे भरीत बऱ्याच वेळा बनवलेलं आहे या वांग्याचं भरीत, म्हणजे भाजून बनवतो मग कडे पुन्हा परतून घेतो, पण त्याच्यापेक्षा जेव्हा वेळ नसतो ते आणि काहीतरी वेगळं काहीतरी चटपटीत खाऊशी वाटेल तेव्हा तुम्ही अशा कच्च्या फोडणीचं वांग्याचं भरीत एकदा नक्की ट्राय करा. झटपट होतं आणि चवही जबरदस्त लागते. आणि आता थंडीच्या दिवसातली जी वांगी असतात ना ती छान पण भेटतात आणि खराबसुद्धा नसतात, काय नसतात आणि वांगं गरम असतं त्यामुळे थंडीच्या दिवसात बऱ्याचदा वांग्याची भाजी बनवली जाते आणि भरीतही बनवलं जातं. तर हे बघा, एकदम झटपट अगदी 5 मिनिटात तुम्ही अशा पद्धतीने कच्च्या फोडणीचं वांग्याचं भरीत बनवू शकता. पाहू शकता किती छान चटपटीत झालेलं आहे. मस्त बाजरीची भाकरी, कांद्याची पात आणि मस्त झणझणीत अशा कच्च्या फोडणीचं वांग्याचं भरीत हे बघा मस्त असं झालेलं आहे. सोबत आहे मस्त असा ठेचा. तर चला, तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने बनवलेलं कच्च्या फोडणीचं वांग्याचं भरीत खायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून तर नक्की सांगा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.